तुम्हाला किती पैसे मिळाले होते प्रधानमंत्री आवास योजनेचे? दोन मग दीड लाखात तुम्ही होईल तेव्हा तेवढं केलं होतं.
अ, दीड लाख रुपये मिळाले ते.
म्हणजे याचा दीड वर्ष, दोन तीन वर्षापूर्वी तुम्ही काम केलं होतं आणि त्यावेळेस जसे पैसे दीड लाख रुपयात जेवढं झालं तेवढं तुम्ही केलं आणि आता तुम्ही रिनोव्हेट करताय.
हां, तेवढं करून ठेवलेलं. तीन वर्षापूर्वी. हां. जेवढं, हां. रिनोव्हेट करतोय, बरोबर. आता चार लाख रुपये घातलेत. चार लाख रुपयाचं आहे सगळं आता. तर मग आणि आणखीन याच्यानंतर आपल्याला अ, माझी इलेक्ट्रिसिटी बाकी आहे, फर्नी फरची बाकी आहे, त्याच्यानंतर कलर बाकी आहे. तर यासाठी साधारणतः एक अडीच एक, हां, दोन अडीच
प्लंबिंगचं पण काम बाकी असेल.
नाही नाही, माझा एक प्रश्न आहे, दीड लाखापर्यंत लिंटेल लेवलपर्यंत काम कसं येऊ शकतं जनरल?
लाखपर्यंत. हां, प्लम
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका युवा इंजिनियरनी एक घर बनवलेलं आहे शेतामध्ये आणि ते घर जे बनवलं आहे ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत केलेलं आहे. तर त्या घराचा आपण डिटेल रिव्ह्यू करणार आहोत. साधारणतः साडेआठशे स्क्वेअर फुटाचं हे घर आहे. ते घर बनवताना त्यांनी कशा पद्धतीने कॉस्ट सेव्हिंग केलं, स्वतः काम केलेलं आहे. आपल्यासोबत आहे अनिकेत आणि माझा सहकारी मित्र देवीचंद. तर चला आपण या घराचा डिटेलमध्ये रिव्ह्यू करूया.
हे घराचं काम आपण एक दोन दोन तीन वर्षापूर्वी चालू केलेलं.
ओके, म्हणजे केलं ना परत परत दोन एक वर्ष बंद होतं.
हां. हां, दोन एक वर्ष बंद केलं. म्हणजे सुरुवात इनिशियल कंडिशनमुळे थोडंसं थांबवलं होतं मग, आणि मध्ये दीदीचं लग्न पण झालं, तर मग ते थोडंसं स्टॉप केलं.
कशामुळे बंद होतं? हां, ओके
आणि मी पण मुंबईला जॉबला असल्या कारणाने थोडंसं ते राहून गेलं.
ओके, येणं झालं नाही. आणि याच्यात जे तुम्हाला किती पैसे मिळाले होते प्रधानमंत्री आवास योजनेचे? दोन मग दीड लाखात तुम्ही होईल तेव्हा तेवढं केलं होतं.
हां, दीड लाख रुपये मिळाले ते.
म्हणजे याचा ते आता आता ॲडिशनल किती केलं आहे तुम्ही?
हां, तेवढं करून ठेवलेलं. सहा लाख रुपये.
सहा लाख, म्हणजे जवळ आठ लाखात फायनल होतं आहे.
हां, फायनल होईल. हां,
आणि
आठ लाखात
आठ लाख साडेआठशे स्क्वेअर फूट.
घराचा एरिया किती आहे टोटल?
कसं साडेआठशे स्क्वेअर फीटचं लोक म्हणतात होत नाही आठ लाखात.
आपण हे जे काम आहे ना स्वतःहूनच केलेलं आहे, म्हणजे कुठल्याही ठेकेदाराला नाही दिलेलं.
ओके
एक एक स्टेप बाय स्टेप आपण केलेलं आहे आणि खूप साऱ्या गोष्टींची बार्गेनिंग करून वगैरे सगळ्यांचे चार पाच दुकानं बघून मग ते मटेरियल घेतलं, त्याच्यामुळे ते आपल्याला कमी ह्याच्यात बसून गेलं.
ओके. आणि आत्तापर्यंत किती खर्च झाला आहे तुमचा? आत्तापर्यंत समजा हे स्लॅब झाला आहे फर्स्ट फ्लोअरचा आणि बाकी तुमचं पडवी वगैरेचं काम चालू आहे, ॲडिशनल तिकडे काम चालू आहे, आत्तापर्यंत किती खर्च झाला आहे?
तीन एक लाख रुपये झालेले आहे.
म्हणजे ते दीड आणि हे तीन, म्हणजे साडेचार लाख रुपये खर्च.
हां, तीन साडे साडेचार.
चल ठीक आहे, आम्हाला दाखवा तुम्ही काय काय तुम्ही कसं. हा पोर्च आहे का? याच्यात पाण्याची टाकी पण केली ना तुम्ही?
हो, अंडरग्राऊंड आहे ती पाण्याची टाकी.
किती लिटरची टाकी आहे साधारणतः?
पाच हजार लिटरची ती.
हां, म्हणजे तुम्ही ग्रॅनाइट का वापरलं?
चौकटीचे कॉस्ट सेविंग करण्यासाठी फक्त, बाकी हां.
कॉस्ट सेविंग ना. आणि तुम्ही ऑलरेडी म्हणजे आधी काम केलं होतं त्यावेळेस थोडं प्लॅनिंग प्रॉपर नव्हतं, म्हणून तुम्ही ते आत्ता या गोष्टी करून घेतल्या.
त्यावेळेस प्रॉपर नव्हतं आणि एवढ्या गोष्टींची माहिती नव्हती, त्याच्यामुळे मग ते होऊन गेलं त्यावेळेस.
ओके, म्हणजे जनरली असा विषय हा की दीड वर्ष दोन तीन वर्षापूर्वी तुम्ही काम केलं होतं आणि त्यावेळेस जसे पैसे दीड लाख रुपयात जेवढं झालं तेवढं तुम्ही केलं आणि आता तुम्ही रिनोव्हेट करताय.
तीन वर्षापूर्वी. हां, जेवढं, हां, रिनोव्हेट करते, बरोबर.
तर बघू आपल्याकडे जर का तुमचा जुना फोटो असेल तो द्या मला, मी तो पण बघू काय बिफोर अँड आफ्टरचं काय आहे.
जुना, अच्छा.
तर हा हॉल आहे ना, चेंजेस काय काय केले ते पण महत्त्वाचं आहे आपल्याला.
हां हां, हॉल.
मी तुम्हाला सांगणार नाही चेंजेस काय केले. आता ॲक्च्युली मेन चेंज आहे हा जो दरवाजा होता, हा दरवाजा खूप छोटा होता, कारण जनरली आता हे जे त्यांच्या म्हणजे वडिलांनी वगैरे त्यांच्या त्यांनी केलं होतं त्यावेळेस हा दरवाजा छोटा होता. आणि एका घर असं तुम्ही आता हा जो लुक बघताय हा काहीच नव्हता, एक साधं जे घर असतं गावाकडचं त्या टाईपचं हे घर बनवलं होतं.
छोटं सिम्पल.
आणि त्यानंतर काम स्टॉप झालं होतं, म्हणजे इथं राहत वगैरे कोणी नव्हतं, कारण कामच झालेलं नव्हतं. तर यांनी चौकट त्यामुळे ग्रॅनाईटची घेतली, कारण ती ऑलरेडी त्यावेळेस चौकट घेतली नव्हती, हा दरवाजा छोटा होता. तर परत तोडफोड करण्यापेक्षा नवीन चौकट बसवण्यासाठी परत तोडफोड करायची त्याला ज्या तिची येतं, त्यामुळं यांनी काय केलं ग्रॅनाईटची चौकट बनवली. आणि आता आता हा हॉल आहे. तर हॉलची साईज काय आहे आणि
ही हॉलची साईज अठरा बारा असेल.
अठरा बाय बाराचा.
हां.
ओके, म्हणजे मोठा हॉल आहे, प्रशस्त. आणि हॉलमधूनच तुम्ही जिना घेतलेला आहे.
हां.
ओके, म्हणजे हॉल थोडा प्रशस्त वाटतोय. आणि या दोन खिडक्या ऑलरेडी आधी घेतल्या होत्या की आत्ता घेतल्या या?
नाही, ऑलरेडी होत्या पहिल्या, पण आता हे आत्ता आत्ता केलं हे आपण. हां, ग्रेनाईटचं काम आत्ता केलं.
ग्रॅनाईट वगैरे तुम्ही प्लास्टर आत्ता झालं ना?
हां, प्लास्टर आत्ता केलं.
ओके, म्हणजे
आणि त्यांनी जिन्यात पण कॉस्ट सेव्हिंग केलेली. जिना आपला रेग्युलर वापरलाय, फोल्डिंगचा जिना न करता यात ते थोडीशी कॉस्ट सेव्हिंग इथंही झालेली आहे.
हां, फोल्डिंगचं नाही आहे ना.
कॉस्ट ओके, म्हणजे बऱ्यापैकी कॉस्टिंग झाली. आणि इथं तुमचं जस्ट जनरली काही फर्निचर वगैरे किंवा तर T V unit तुम्हाला त्यावेळेस करू शकता.
Furniture, T V unit वगैरे.
ठीक आहे. इकडे काय किचन आहे का?
किचन आहे.
इथं पण ही ग्रॅनाइटमध्ये चौकट तुम्ही बनवली ग्रॅनाइटमध्ये. ओके, हे आत्ता केलेलं आहे ना?
हो, नाही, हे ऑलरेडी आपलं पहिलं रेडी आहे.
ओके, आणि हां म्हणजे तुम्ही किचन वगैरे आणि हे आत्ता केलं बऱ्यापैकी.
हां.
ओके, म्हणजे आता याचं इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक फिटिंगचं काम पण चालू आहे.
हां.
इलेक्ट्रिक फिटिंगचं पण काम चालू आहे.
आणि त्यांनी ह्यात पण कॉस्ट सेव्हिंग केलेली की हे जे आपले रेग्युलर जे ग्रॅनाईटचे कडप्पे आहेत त्यातच त्यांनी ते करून
हां, कडप्पा.
त्यातच.
घेतलंय.
याची काय साईज आहे
किती साठ सत्तर रुपये स्क्वेअर फूट असतो ना?
हां.
आणि याची काय साईज काय आहे किचनची?
किचनची किचनची साईज बारा बारा दहा असेल.
बारा दहाचं किचन आहे. म्हणजे ठीक आहे, तुमच्या एखाद्या सिंगल फॅमिलीच्या हिशोबाने सफिशियंट आहे.
सेम आहे बेड आणि किचन. हां, सेम आहे.
बारा बाय दहा अकरा फुटाचं किचन, म्हणजे मोठं किचन आहे.
हां,
सा आठशे स्क्वेअर फीटचा हा टोटल घर आहे तुमचं. आठशे स्क्वेअर फीटच्या मानानं म्हणजे सगळ्या साईजेस प्रॉपर आहे.
सेम आहे बेड.
म्हणजे डेड डे जनरली काय डेड स्पेस तुमच्या घरात नाही आहे, ते तुम्ही केलं.
हां, बेड आणि किचन सेम आहे आपला.
आणि इथं आता हा बेड केलेला आहे ना, म्हणजे काम लेबर वगैरे कुठून घेत तुमचे लेबर कुठले होते?
हो. लेबर इथले तसे आमचे रिलेटिव्हच होते.
ते बाहेरचे
हो हो.
आणि हे कसलं काम चालू आहे आता इथं?
नाही, ते रिलेटिव्हच होते फक्त. हां, बाहेर.
हे हे कसलं काम चालू आहे इथं? काय करताय, काय प्लॅनिंग इथं?
हे आता ही एक पडवी होती इकडे, पण नंतर त्याच पडवीचं आपण एक स्टोरेज स्टोरेज रूम म्हणून हे करतोय, कन्वर्ट करतोय त्याच्यात.
हां हां, स्टोअर रूम. ओके, म्हणजे ॲडिशनल एक रूम.
हां.
याची पण
ही साईज जवळपास पूर्ण तुमच्या घराचा एरियाच कव्हर करते पडवी.
हां.
जवळजवळ दहा बाय तीस.
हां, हे बाथरूम आतमध्ये घ्यायचं होतं ना, घरी कसं गावाला मम्मी आणि पप्पाच असतात, तर मग दृष्टीने.
हे हां, मग ठीक आहे, ते खेड्याच्या हिशोबाने बरोबरच आहे पण.
हां.
आणि बाहेरचं पण प्लास्टर पेंडिंग आता इकडचं याचं चालू आहे ना बांधकाम, हे पण पेंडिंग आहे.
ते पण. हां, हे पेंडिंग.
ठीक आहे, आता जवळ हे बांधकाम झाल्यानंतर तुमचं बाहेरचं प्लास्टर होणार ना?
हो. एकदा हे पत्रे त्यांनी टाकले ना, मग हे प्लास्टर करून घेतील.
ठीक आहे, फर्स्ट फ्लोअरच्या मानानं. आणि हे जे ते बांधकाम करता तुम्ही, हे सहा इंची ठोकळा जो असतो विटा, त्यात काय करताय ना, जागेची पण बचत होती.
हो.
ॲक्च्युअली नवीनच्यापेक्षा सहा इंच झालेली, त्यामुळे ती बचत पण झालेली.
जागेची पण. हां.
की म्हणजे स- सव्वा आठशेच नाही नाही सव्वा आठशेच्या व्यतिरिक्त आहे तुमचं, म्हणजे आठशे पंचवीस.
हे व्यतिरिक्त आहे. हा, फक्त तेवढा वन बी एच के जो आहे ना तोच साडेआठशे, बाकी हे व्यतिरिक्त आहे. याचं ऑलरेडी मटेरियल मी घेऊन ठेवलेलं होतं, विटा वगैरे. आता फक्त याचं काय, फक्त कोटिंगचे पत्रे आहेत वरती आणि यांचं काय मजुरी वगैरे असेल तेवढंच.
हां हां हा, म्हणजे वर पत्रा येणार याला.
हां.
स्टीलचे हे पाईप वगैरे हे
हां, हे ऑलरेडी घेऊन ठेवलेलं आपण.
हे काय आधीच परचेस केलेले आणि वाटतंय पण ते काय ते त्याला त्याच्या पाहूनच वाटतंय ते ऑलरेडी आधी परचेस केलेले.
हां. जो हां.
नाही ठीक आहे ना, म्हणजे याची खूपच खर्च कमी झाला कारण ऑलरेडी घेतलं होतं
हा, म्हणजे यात तुमचे फक्त
हां, आपलं हे
फक्त.
ॲडिशनल वीस तीस हजार रुपये.
बाथरूम मग.
आणि वरती काय आहे अनिकेत?
वरती टेरेस आहे, वरती काय आहे असं काय?
वरती टेरेस आणि वर तुम्हाला फ्युचरमध्ये काय प्लॅनिंग आहे वरती काय एक्सटेंड करायचं?
हां हां हां, फ्युचरमध्ये आहे.
ओके, काय म्हणजे असं फ्यु- अं, किती म्हणजे वरती दोन रूम किंवा म्हणजे ॲज it is plan पण घेऊ शकता तुम्ही वरती. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला विचारायचा आहे, हे जे काम होतं हे फुल आर सी सी नाही आहे ना?
साधारणतः हां, हे हाफ आर सी सी.
म्हणजे याला कॉलम्स नाही आहे, फक्त बीम्स आहे आणि प्लिंथ लेवलपर्यंत त्याचे कॉलम्स आहे आणि नंतर वरती लोड बेरिंग टाईपचं काम आहे.
हो हो, येस.
म्हणजे हा आर सी सीमध्ये काय आहे काय आहे? कारण इथं ऑलरेडी हा खूप खडक होता ना
खडक, हा सर, हे खडक आहे खाली.
आणि माती नाही आहे, काळी माती नसल्यामुळे तुम्ही हा आर सी केलं आणि त्यामुळे कॉन्क्रीटचं स्टील वगैरे थोडं कमी लागलं तुम्हाला, मग त्यामुळे पैसे कमी लागले तुम्हाला थोडे.
मग काती माती नाही, दगड असं आहे हे. हां. हो
थोडे म्हणजे एकदम बऱ्यापैकी तीस ते चाळीस टक्के तुमची कॉस्ट सेव्ह झाली
हो हो,
हां,
आत्ताच्या मोमेंटला जर कॅल्क्युलेट.
कारण खाली एकदम कडक होतं ज्यावेळेस आपण पाया वगैरे हे केलं ना खाली.
ओके, ठीक आहे ना. हा आर सी सी आणि काय आलं, हा आर सी सीमध्ये तुम्ही कॉलम घेतले, फक्त बांधकाम केलं आणि बांधकामावरती स्लॅब आणि स्लॅबला बीम घेतले परत ना.
हां, स्लॅब बीम घेतले, करेक्ट.
हे एक स्टँडर्ड गावाकडे काय जनरली सगळे घरं लोक आर सी सी करत नाही, कारण की बऱ्याच वेळ गरज पण पडत नाही. एक मजल्याचं घर बांधायचं असतं आणि छोटी फॅमिली असते, त्यामुळे unnecessary full R C C करण्यात किंवा पूर्ण कॉलम्स घेण्यामध्ये काही पॉईंट नसतो, त्यावेळेस पण लोक करतात.
जास्त, हां, जास्तीत जास्त एक माझं.
But full R C C केलं कधी पण बेटरच असतं. बट ज्यांना कॉस्ट कटिंग अजून करायची असेल किंवा अजून पैसे वाचत असेल तर त्या केसमध्ये तुम्ही तेच त्यामुळेच हे केलं
हम्म. हो.
तर आणखी आम्हाला सांगा की तुमचं ओव्हरऑल कॉस्टिंग कसं आणि किती झालेलं आहे आत्तापर्यंत?
तर कॉस्टिंग जर बघायचं झालं तर आता आपलं अ, सुरुवातीला आपण दीड लाख रुपये खर्च केलेला
हां.
काम.
की लेंटल लेवलपर्यंत आलेलो होतो मी.
हम्म. आणि नंतर
नंतर आपण आता चार लाख रुपये घातलेत. चार लाख रुपयाचं आहे सगळं आता. तर मग आणि आणखीन याच्यानंतर आपल्याला अ, माझी इलेक्ट्रिसिटी बाकी आहे, फर्नी अ, फरची बाकी आहे, त्याच्यानंतर कलर बाकी आहे. तर यासाठी साधारणतः एक अडीच एक, हां, दोन अडीच
प्लंबिंगचं पण काम बाकी असेल.
नाही, नाही, माझा एक प्रश्न आहे, दीड लाखापर्यंत लिंटेल लेवलपर्यंत काम कसं येऊ शकतं जनरल?
लाखपर्यंत. हां, प्लम हे लेंटलपर्यंत काय आलं की ऑलरेडी आपण अ, थोडं थोडं मटेरियल घेऊन ठेवलं होतं आणि ते तीन एक वर्षाच्या काळापूर्वी थोडं स्वस्त पण होतं मटेरियल. आज डायरेक्ट ते भाव डबल झालेत. म्हणजे म्हणजे वीट असेल तर आत्ता आठ आहे, तर तेव्हा मी चार साडेतीन समथिंग अशी घेतलेली, तर त्याच्यामुळे तो फरक पडला.
म्हणजे तुम्ही फक्त बांधकाम अं, हा म्हणजे हा साडेतीन हजार रुपयांनी तुम्ही वीट घेतली होती, आता ती सात हजार रुपये
आणि विशेष म्हणजे जे गौंडीच्या हाताखाली असतात त्यात मजुरी वगैरे ते
ते आपले
त्यांना कमी होती.
द्यायला त्याला आपलेच घरचेच माणसं होते, म्हणून थोडं
घरचेच माणसं.
हा, म्हणजे त्यांना मजुरी पण कमी गेली आणि हा पारसीच असल्यामुळे कॉलम पण नव्हते ना, फक्त बांधकाम आणि केलं, प्लास्टर पण झालेलं नव्हतं, म्हणून ते दीडपर्यंत झालं.
हां कमी गेली. हां हां,
आणि आत्ता तुमचा किती खर्च झाला आहे?
चार लाख.
चार लाख,
हां
म्हणजे साडेपाच.
म्हणजे साडेपाच लाख रुपये आत्तापर्यंत खर्च झाला आहे.
हां,
आणि अजून किती खर्च लागेल तुम्हाला?
अजून फा अडीच एकपर्यंत जाईल अजून.
अडीच, मॅक्सिमम तीन पकडा, म्हणजे आठ साडेआठपर्यंत तुमचं, साडेआठशे स्क्वेअर फीट पर प्लस जी पडवी आहे जवळ दोनशे स्क्वेअर फीटची, दीडशे स्क्वेअर फीटची.
हां, अडीच तीन. हां हां, होईल आठ साडेआठपर्यंत. हां, दीडशे
तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे पडवीचं त्यांचं जे मटेरियल होतं, जे काही रॉ मटेरियल आहे ते अगोदरचं एक्झिस्टिंग होतं.
ते हा अगोदरचं.
आता फक्त त्यांचा कोटिंगच्या पत्र्याचा खर्च आणि
हा पण ठीक आहे ना, म्हणजे ठीक आहे ना, त्याच्यात काय जास्त खर्च.
हां हां,
छोटीशी मजुरी वाढली एक पंधरा वीस
कोटिंग पत्रा
छोटीशी.
हजार
तुम्हाला फक्त ॲडिशनल पत्रा आहे, मटेरियल तुमच्याकडे होतंच, बांधकाम करून घेतलं,
हां, म्हणजे एक साडेआठपर्यंत जाईल थोडं.
साडेआठ पर्यंत.
त्याला प्लास्टर, अरे खूपच म्हणजे झालं आहे ना. पण जरी फुल आर सी नसेल तरी साडेआठमध्ये तुम्ही एवढं मोठं केलं आहे. तुम्ही पडवी जरी पकडले तर ते ऑलमोस्ट साडेनऊशे हजार स्क्वेअर
साडे
बरोबर बरोबर.
फीटपर्यंत जातं आहे, ते म्हणून तुम्ही भरपूर केलं. आणि वरती
मग त्यात त्याचा एक एक्सक्लुडेड पॉईंट होता की ते टॉयलेट बाथरूम पण त्यांचं अगोदर झालेलं आहे, तर मग तो पण थोडासा त्यांचा खर्च वाचला
हम्म.
बरोबर.
त्यावेळेस.
पण मग असं पण लोक करू शकतात, ज्यांचं ऑलरेडी घर आहे त्याच्यावरती रिनोव्हेशन करून तुम्ही बांधू शकता, म्हणजे त्यात काय मोठं रॉकेट सायन्स नाही.
हां, बरोबर.
आता तू स्वतः इंजिनियर आहे ना, त्यामुळं तू थोडा बरंच लोकांचं मार्गदर्शन घेतलं काय, म्हणजे यासाठी कोणाचं मार्गदर्शन घेतलं?
हां, याच्यासारखी
ते बोल.
आता हे सर्व प्लॅन करायच्या आधी आपण तुमच्याशीच चर्चा केली होती.
हां.
अ, सचिन भाऊ असेल, देवीचंद भाऊ असेल, तुम्ही तुमच्याशीच डिस्कस करून ते केलेलं आहे, त्याच्यामुळे मग.
हम्म, हम्म. नाही, जनरली काय असतं हे बघ, लो आपण हार्ड अँड मनी असतो, लोक कष्टानं पैसे कमावतात
बरोबर
हां.
आणि अननेसेसरी कुठं खर्च करण्यात किंवा कशात पैसे घालण्यात पॉईंट नसतो. मग आमचा हाच उद्देश असतो की आम्हाला काय स्वतःला काम करायचं नाही किंवा आम्हाला काय याच्यातून पैसा कमवायचा नाही, की आम्ही आम्हाला आम्ही काम घेतो आणि आम्हाला करायचं नाही.
हां.
फक्त काय थोडा अवेअरनेस क्रिएट झाला पाहिजे. घर आपण माणूस एकदाच बांधतो, काम एकदाच करतो, त्यावेळेस काय ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस
बरोबर.
बरोबर.
ते काम आपल्या हार्ड पैशाचे काहीतरी कारणी लागलं पाहिजे.
हम्म.
अननेसेसरी पैसे खर्च झाले, दहा आठ लाख दहा लाखाचं घर तुम्हाला पंधरा लाखाला पडलं, ते पाच सहा लाख रुपयात तुम्ही ॲडिशनल काही गोष्टी करू शकता ज्या तुम्हाला जीवनावश्यक आहे, ज्या तुम्हाला गरजेच्या आहे.
बरोबर.
तेच माझा उद्देश होता.
म्हणजे सांगायचं
त्यामुळे
हम्म.
तात्पर्य तात्पर्य हे आहे की साडेआठ लाख रुपयात जर साडेआठशे स्क्वेअर फीट बंगला होतोय, तोच तुम्ही ठेकेदाराकडून उदाहरणार्थ दहा लाखात झाला, तर वरचे जे तुमचे दीड लाख वाचणार आहे त्या दीड लाखामध्ये तुम्ही वरती एखादी सिंगल रूम मास्टर बेडरूम पण काढू शकतात आणि तो पण खर्च तुमचा इथं कम्पेन्सेट होऊ शकतो.
नाही नाही आणि अजून ॲडिशनल जसं यांनी सांगितलं अनिकेतनी की साडेआठशे स्क्वेअर फीटचं झालं आठ लाखात, पण त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः मटेरियल परचेस केल्यानंतर किंवा तुम्ही स्वतः थोडं लक्ष दिल्यानंतर म्हणजे आम्ही काही गोष्टी सांगितल्या त्या केल्यानंतर आता बघा हे शेड पण त्याच्यातच झालं ना, याला
हो.
हा मग हे
काय हे समजा बांधकाम आहे आणि पत्र हे पण त्याचं झालं ॲडिशनल दीडशे स्क्वेअर फीट आलंच ना.
बरोबर
म्हणजे स्वतः गोष्टी केल्यानंतर हा तुम्हाला ॲडिशनल गोष्टींचा लाभ तुम्हाला घेता येतो.
हा फरक पडतो. हां.
तुम्ही जर दुसऱ्याकडून कोणाकडे केलं तर त्याचा अतिरिक्त लाभ तुम्हाला घेता येत नाही, कारण तो काय तुमचा हिशोब करणार, स्लॅब टू स्लॅब मोजणार, त्याचे
घेता येत नाही. बरोबर.
स्लॅब टू स्लॅब.
पैसे तुमच्याकडनं घेणार. पण इथं समजा ॲडिशनल गोष्टी उरल्या आहे तुमच्या, तुम्हाला मा फक्त ॲडिशनल मजुरी देऊन करायचं तर तुम्ही एवढं मोठं दीडशे स्क्वेअर फीटचं म्हणजे तुम्ही एक रूम तयार झाली तुमची मोठी.
बरोबर. हम्म. रूम झाला.
तर ह्या पण अशा गोष्टी असतात, या गोष्टी करायच्या असतात. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील मित्रांनो तर आमच्यापर्यंत कळवा. तुम्हाला काही मदत हेल्प लागेल असेल तर आम्ही आमचा नंबर दिलेला आहे ऑलरेडी, आमच्या चॅनलवर तुम्हाला आमचा नंबर मिळेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर आहे, तुम्ही आमच्याशी व्हॉट्सअप वरती बोलू शकता, तो व्हॉट्सअप नंबरच आहे फक्त. तर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कळवा, तुम्हाला काही मदत लागली आम्हाला सांगा. आणि तुमच्या काही ह्या घराविषयी काही तुमच्या काही कमेंट असतील, तुम्हाला काही गोष्टी अजून जाणून घ्यायच्या असतील त्यासुद्धा आम्ही तुम्हाला सांगू. तर आज हाच आमचा एक प्रयत्न होता की अजून लो कॉस्टमध्ये जर कोणतं घर तयार होत असेल तर ते कसं होतं हा तुम्हाला दाखवण्याचा. तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.